आदेश अलख निरंजन, श्री स्वामी समर्थ माऊली अलख निरंजन आदेश. एक मेसेज लक्षात ठेवा, संदेश किंवा आदेश. तर आपण ज्या ज्या वेळेस कुठेही शुभ किंवा अशुभ कोणतंही कार्य असो, ते जगाच्या दृष्टीने शुभ अशुभ असतं, आपल्यासाठी सगळी कार्य पावन असतात, पवित्र असतात. हाच नाथांचा विचार आहे, हाच नाथांचा संदेश आहे आणि हाच आदेश आहे आणि हाच महाआदेश आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. तर तुमचा रोल काय राहणार? You are not a common people, you are a divine people. ज्या दिवशी एखाद्या शुभ प्रसंगाला तुम्हाला हजेरी लावायची आहे आणि तुम्हाला वेळ आहे तर हजेरी काही क्षण तरी लावताय तुम्ही, आनंद आहे, त्यावेळेस शुभ ऊर्जा तुमची द्यायची आहे. पण तिथे रेंगाळत बसू नका, फालतू वेळ काढत बसू नका. त्याच्यासाठी दुनिया ठेवलेली आहे. म्हणजे दुनिया चांगल्या कामासाठी ठेवलेली असते, जग चांगल्या कामासाठी असतं, पण तुम्ही उगाच तिथे रेंगाळत बसू नका, कारण तुमचा रोल वेगळा आहे. तुमची तिथे जेवढी जेवढी मदत आहे तेवढी करायची आणि वाटायला लागायचं. आलं लक्षात ना? ओके. दुसरा भाग, तिथे मानपानासाठी कधीच जाऊ नका. हा नाथपंथाचा आदेश आहे. आलं लक्षात ना? ओके. मानपानासाठी जाऊ नका. मानपानात जर तुम्ही तिथे रागरुसवे केलात तर तुम्हाला कधीही नाथपंथ क्षमा करणार नाही. हा पहिला दुसरा रोल लक्षात ठेवायचा. मी तिथे गेलो, मला कोणी विचारलं नाही, मला चहा दिला नाही, काय नाही, त्याच्यासाठी गेलास का? आला नाही. हा पहिला आधी विचार करा, बरोबर? ठीक आहे. आणि त्यामुळे तुम्ही आता विचार बदला, जग बदलेल आणि आनंद होईल. कदाचित हा व्हिडिओतला विचार एखाद्याला सहन पण होणार नाही, तो त्याचा लुकआउट आहे, त्याला आपल्याला मिळणार. आज आम्ही निघालो होते एका ऊर्जेला, एका ऊर्जा कार्याला, पुण्यकार्याला, पण त्या ठिकाणी बघा एक नवनाथ दादा भेटले, त्यांचं नावच नवनाथ आहे आणि ते रिक्षा सेवा द्यायला आपल्याबरोबर तयार झाले लगेच. त्यांना बिचारांना खरं तर जेवायला जायचं होतं, त्यांची जेवणाची वेळ आहे. सकाळी त्यांनी नेरळवरनं ते आलेले आहेत, म्हणजे नेरळ म्हणजे कर्जत, तिथून ते येतात आणि इथे धंदा करतात, म्हणजे बिझनेस करतात. तर मधुदादांचे ते आपल्या स्नेही आहेत. तर असं एकाला एक जोडत जायचं. आलं लक्षात ना? आता दुसरा भाग मी काय म्हणतो लक्षात घ्या. एखाद्याला आता नाही पटणार आहे, पण नंतर पुढे वेळ आली ना की ते पटणार आहे. ज्या दिवशी तुम्ही अशा चांगल्या कार्यक्रमाला जाल किंवा म्हणजे मी म्हटलं शुभ अशुभ पुण्यकार्य असं म्हणायचं, मग त्या दिवशी काय करायचं, तर एखादा समजा तुम्हाला वाटलं तर एक चांगलं मलई पाणी, नारळ पाणी असतं, त्या दादांना बोलायचं आम्हाला मलई पण पाहिजे थोडी, बरोबर आहे. तर मलई कदाचित तुम्ही खाऊन टाकायची, बरोबर आहे, माऊलींचं नाव घेऊन, स्वामींचं नाव घेऊन, आणि स्वामींचं नाव घेऊन ते तीर्थ म्हणून त्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं. समजा एखाद्या तुमच्याकडे बॉटल नाही तर तुम्ही काय कराल, कदाचित एखाद्या ठिकाणी बिसलेरीची बॉटल मिळते, त्यातलं पाणी आपण प्यायचं, थोडं झाडाला घालायचं, बरोबर आहे, त्या शुभ ऊर्जेचं नाव घेऊन किंवा जे काय असेल त्यांचं नाव घेऊन, आणि ते झाडाला पण पाणी दान केलं आणि मग बाकीचं ते हे जे आहे नारळ पाणी ते भरून घ्यायचं. आणि ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी त्या माऊलीला सांगायचं आम्ही नाथांच्या सेवेतून आलो आहोत, स्वामींचे सेवक आहोत, तर हे तीर्थ प्या. आलं, ह्याला अमर तीर्थ म्हणतात. ज्यावेळेस तुमचा त्याला हात लागणार आहे, एक हिलिंग, त्यावेळेस there is healing, आलं ना? ओके. तर ते हिलिंग होते, एक मंत्राने त्याला अधिष्ठान तयार होतं आणि मग ते तुम्ही त्यांना प्यायला द्या. कारण का कदाचित असं असतं, कदाचित एखाद्या शुभ कार्याला पण काय काय माऊली असतात ना, त्या बिचाऱ्या तहान भुकेलेल्या असतात. खरं तर प्रचंड त्या ठिकाणी खाणंपिणं सगळं असतो, पण त्यांना कोणतरी सांगितलेलं असतं आमच्यासारख्याने की आम्ही खात बसणार, तू उपाशी राहायचं. हां, असं नाही आतापर्यंत तुम्हाला नाही पटणार आहे, मला माहिती आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये लिहिणार आहे नाही ते असं नाही, पण आपण खात बसतो आणि त्या माऊलीला उपाशी होतो, त्या माऊलीला पहिलाही प्यायला द्या.
आणि तिचे आशीर्वाद घ्या. <clears throat> बरोबर आहे. तर साक्षात तुमच्या कुलदेवतेचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी कदाचित वेगळं कार्य घडलेलं असेल, आता तुम्हाला मी काय ते फोड करून सांगत नाही, त्यावेळेस तुम्ही जाताना ते लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं पोट भरून जा. पोट पहिलं आपलं काय करायचं, भरायचं, बरोबर आहे. कारण का तुम्ही तिथे you are not a common people, you are divine people. तुमचं पोट, कारण का तुम्हाला कदाचित तिथे एखादी ऊर्जा लावायची, एखादी ताकद लावायची, एखादं काम करायचं, तर ते तुमचं भरलेलं असलं, उदरनिर्वाह भरलेलं असलं पाहिजे, बरोबर, ठीक आहे. काय त्याच्यात मानायचं नाही की असं झालेलं आहे मग मी काय करू काय करू. कुठलंही असू दे, रक्ताचं असू देत नाही तर परक्याचं असू देत, तुम्हाला हजेरी लावायची, तुम्हाला आतून आधी पहिले इनबिल्ट व्हायला पाहिजे. आलं नव्हते तर ते लक्षात ठेवा. तर त्यामुळे भावना व्हायचं नाही. गुरुजी आपले महादेवनाथ महाराजांनी म्हणजे आमच्या गुरु वडिलांनी हा संदेश दिला की भाविक व्हा पण भावनिकता टाळा. तिथे आपण काय होतो, उपासना नाही, आता मी माझी इच्छा आहे, बरोबर आहे, पण तुला काहीतरी सेवा द्यायची ना त्या ठिकाणी, तू म्हणतो गेलेला आहेस तिथे मजा मारायसाठी खायचं नाही, मला मजा मारायची नाही, पण ते योग्य सात्विक जे काही आहार असेल तो घ्या आणि त्या कार्याला हजेरी लावा. त्याच्यानंतर तिकडे जाताना लक्षात ठेवायचं, तिथे जमलंच तर आपण असं ते काय अमरतीर्थ मंत्राने सिद्ध करायचं, घेऊन जायचं, तिथल्या माऊलींना विनंती करायची, बाबा हे अमर ऊर्जा तीर्थ आहे, मंत्रसिद्ध आहे, तर तुम्ही जरा ते प्या. म्हणजे त्यांना काय होतं की कदाचित त्यांना दुपारी 3-3 वाजेपर्यंत काहीच खायला मिळत नाही. लक्षात ठेव, मी पुढचा विचार सांगतोय तुम्हाला, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे कदाचित एखाद्या माऊलीला चक्कर आली, एखाद्या माऊलीला ते सहन झालं नाही किंवा, तर त्यामुळे तुमचं कार्य तुम्ही ते देणं आलं. मग तिथे गेल्यानंतर काय करायचं म्हणून त्याच्यामुळे लेबल काढलेले आहेत, बरोबर आहे. तिथे गेल्यानंतर काय करायचं, त्यांच्यामुळे स्टीलचं ग्लास एखादं मागून घ्यायचं आणि ते प्यायला द्या. समजा एखादं स्टीलचं ग्लास उपलब्ध नाही झालं तर शांतपणे त्यांना साईडला बसवा आणि ते <clears throat> प्यायला द्या. आलं लक्षात ना, बरोबर. तर एक लक्षात ठेवा, तुमचा रोल असाही बदललेला आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर केलात तर तुम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळेल. आणि त्यावेळेस लक्षात ठेवा, म्हणजे आपण किती वेगळ्या पद्धतीने विचार ऊर्जा करतो, हे विचार फार महत्त्वाचे आहेत. विचारच माणसाची एक आयडॉल श्रीमंती आहे. ज्याच्याकडे विचाराचा दागिना आहे आला तर त्याला मग सोन्याचे दागिने असतील नसतील काही फरक पडत नाही. आता नवनाथ बरोबर आहे, आम्ही काही चुकीचं बोललो? तुमचं नाव नवनाथ आहे, आमचं नाव नवनाथ नाही, आम्ही फक्त आतून नाथ आहोत, बरोबर आहे. आणि आता लोकांना वरून सिग्नल दिसायला लागतो म्हणून वरून घालावं लागतं ना कपडे आपले बघे, पण आतून भगवा रक्तच भगवा झालेलं आहे, आलं ना. म्हणून चला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आदेश आदेश आदेश. आदेश.